चला तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ही छान देवपूजेपासून झालेली. तर आज होता चतुर्थी, या वर्षातली शेवटची चतुर्थी. तर सगळी देवपूजा माझी झालेली आहे, बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे मी देवपूजा काही शेअर केली नाही. पण देवपूजा झाल्यानंतर मात्र हे केली, म्हणजे गणपती बाप्पांना अभिषेक झाला, सगळं झालं. आणि आज चतुर्थी म्हणजे माझा उपवास आणि सगळं देवपूजा झाली, घरातली सगळी बेसिक कामं झाली. आज कामाला खूप वेळ झाला, अतिशय म्हणजे 1 वाजला जवळजवळ आणि मला भूक पण लागलेली. माझी चतुर्थी असते ना, तर कारण ना काल गेलो होतो आम्ही कोल्हापूरला अंबाबाईला, त्याच्यामुळे ना काल सकाळी 6:30ला घरातनं निघलेलो ते संध्याकाळी 6:30-7लाच घरी आलो. मग अख्खा दिवस गेला म्हणजे. आणि जाताना सकाळी एवढं गेलं तर बऱ्यापैकी म्हणजे मिस्टरांचा डबा करून गेलेले, मग सगळा पसारा तसाच पडलेला, भांडे तसेच पडलेले, कपडे तसेच, मशीन काही लावून गेली नाही, बाकी फक्त पारुसं काढून गेलती आणि तसंच उठून म्हणजे लवकर आवरून गेलेले. मग कालचा दिवस तसाच, मग आज तो सगळा लोड, मग भरपूर सारे कपडे म्हणजे आता प्रवासातले कपडे, कालचे कपडे, 3-4 वेळा मशीन लावून झाली आणि घरात काल फरशी नाही, देवपूजा नाही, काय नाही, सगळं तसंच पडलेलं. मग हे सगळं उरकायला मला आज 1 वाजला. आणि आता चतुर्थी होती, काल पण दिवसभर बाहेर प्रवासात काही खाता म्हणजे थोडंफार खाल्लेलं तेवढंच.
चला तर ताईनो, आज आहे बुधवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, जसं की तुम्हाला मी म्हटलं. आणि 2 दिवस व्हिडिओ आले नाही, तर एक ताई मला नेहमी व्हिडिओ आला नाही की कमेंट करते की तू आजारी आहेस का, आजारी आहेस का. तर आजारी नाही आहे, मी कोल्हापूरला गेलेले काल. काल मंगळवार होता, काल आम्ही महालक्ष्मीला अंबाबाईला गेलेलो, तर कालचा दिवस तिकडे गेला. त्याच्या आदल्या दिवशीही काही शूट केलंच नव्हतं, कारण आवरावर सगळं घरातलं आवरून वगैरे, आता बटाटा सोलते मी, त्याच्यामुळे 2 दिवस व्हिडिओ आले नाहीत. पण आता कंटिन्यू येतील 2 दिवस, तेवढंच मलाही रिलॅक्स वाटलं. म्हणजे असं सगळं देवदर्शन वगैरे छान झालं तिकडं. काही मी बाहेर गेला व्हिडिओ केला नाही, कारण मुलं असतात, गर्दी असते, ती मुलं बघायची असतात आणि सगळं आपलं पण जपायचं असतं, गर्दी खूप असते, म्हणून मग मी व्हिडिओ करत बसत नाही अशा ठिकाणी. म्हटलं ते सांगावं तुम्हाला. चला तर आता पहिले शेंगदाणे भाजून घेते आणि बटाटा चिरून घेते.
तर किचन म्हणलं की मल्टीटास्किंग करावंच लागतं. तर इकडे सगळंच शेंगदाण्याचं कूट पण घरातलं रोजचं भाजी आमटीचं संपलेलं होतं आणि आता खिचडीला पण लागणार, उद्यासुद्धा गुरुवार खिचडी होणारच. तर इकडे ना मिस्टर दुपारी येणार होते, म्हणून त्यांच्यासाठी पटकन काय करायचं म्हटलं की आमच्या ठरलेलं असतं फ्लॉवर वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी, किंवा आता माझ्याकडे थोडीशी अगदी मटकी होती ना, तर ती मटकी आणि 2 बटाटे असे मिडियम साईजचे घेतले आणि वाटाणा, मस्त अशी रस्सा भाजी होते बरं का. मिक्स करायची जर आवडत असेल तर ह्यात वांगं, फ्लॉवर सगळं जेव्हा आपण थोडं थोडं घालून मिक्स भाजी करतो ना तर ती भाजी खूप छान होते. तर इकडं सगळं ना चिरून वगैरे घेतलं आणि साईड बाय साईड शेंगदाणेसुद्धा भाजून घेते. शेंगा अजून म्हणजे वाटाणा नेहमी मी वाटाणा सोलून ठेवते, पण एवढ्यात ना हे उपवासाच्या आहे ना इकडं तिकडं गडबडच चाललेली, त्याच्यामुळे ते राहिलेलंच होतं. तर आता बटाटा चिरून घेतला आणि साध्या सिंपल पद्धतीने इकडे भाजी फोडणीला देते. तर वाटाणासुद्धा सोलून घेत आहे आणि शेंगदाणेसुद्धा भाजत आहे. तर जसं की म्हटलं कोल्हापूरला जाऊन आलो, आता बऱ्याच ताई ओरडतील आमच्या इथं आलीच तरी सांगत नाही. काय होतं ना ताईंनो, जरा समजून घे, म्हणजे फॅमिली असते काय असतं आणि काय फॅमिली जरी असली तर तुम्ही काय मला म्हणणार आहे का, मी काय तुम्हाला, पण एक बोलणं ही असतं. पण अचानक आमचं नेहमी ठरतं, अचानक ठरतं. आणि जसा तेजस त्या रूटला आम्ही जातो ना तेजसला सोडायला, आता तिकडं पुढे बेळगाव त्याला, तर त्या रूटनं जसं तेजसला सोडायला जातो तेव्हापासनं ना माझ्या मनात असं कायम असतं की अंबाबाईला जायचं म्हणून सुरुवात. ह्याच्या आधी आम्ही कधी सारखं जात नव्हतो, पण आता 2-3 वेळा जायला लागलेलो. कारण त्या रूटवरनं मी माझं पोरगं सोडते ना सोडायला जाते तेव्हा माझं मन करतं की आज जावं. पण काय होतं ना, तेजसला सोडायला जाताना सकाळी लवकर निघावं लागतं. एकतर त्याचा 6 तासांचा रस्ता असतो त्याला सोडायला. जर आम्ही आतमध्ये गेलो तर पुढचं सगळं म्हणजे हेच माघारी रिटर्न आम्हाला यायचं असतं. मग ते सगळा तो प्रॉब्लेम होतो की मग मला येतानाही जाऊ शकत नाही आणि जातानाही जात नाही. येताना म्हणलं तर अंधार उशीर झालेला असतो, घरी यायचं असतं. म्हणून माझ्या मनात येतं की आपण त्या रूटवरनं एवढं मोठं देवस्थान आहे, आपल्या महाराष्ट्राची कुलदेवी आहे, तर आपण तिथून जातो तर नेहमी जावं. आणि एक श्रद्धा मी पहिल्यापासून सांगते की कुणाची कुणावर तर कुणाची कशावर, कुठेतरी कुणाचं काहीतरी अटॅचमेंट असती हृदयातून, तर तशी माझी नेहमी प्रत्येक देवीवरती आहे अशा पद्धतीने. तर इकडे आता फोडणी देते बघा. कांदा टोमॅटो बारीक चिरलेला होता ना, तर वाटाणा नाही बरं का मी खाल्लेला, शेंगा सॉरी शेंगदाणे माझे भाजलेले आहेत ना ते खायचे चाललेले आहेत. नाही तर तुम्हाला वाटेल चतुर्थी उपवास आहे, वाटाण्याच्या शेंगा खाल्ल्या काही नाही, शेजारी शेंगदाणे, कारण खरंच 1-1.5 वाजत आला तरी कामच आज झाली नव्हती. फरशा पुसून सगळं पारुसं बाहेरचं दारातलं अंगणातलं करण्यात इतका वेळ जातो ना, म्हणून तर शेंगदाणे खाते मी, मला भूकच लागलेली म्हणून. ॲपल चिरून खायचं होतं पण त्याला पण वेळ नव्हता, पण शेंगदाणे खाल्ले. तर वाटाणा सोलून घेतला आणि साध्या सिंपल पद्धतीने इकडे फोडणी तयार करून घेतलेली आहे. कांदा टोमॅटो आणि बघा लसूण खोबरं आलं लसणाची पेस्ट थोडं टाकलेलं आणि छान असा मसाला भाजून घेतला. त्याच्यातच आता थोडी मटकी बटाटा आणि जो काही सोललेला वाटाणा आहे ना ते टाकलं आणि छान असं त्या मसाल्यात परतून घ्यायचं. कधीही बघा कोणतीही अशी भाजी करतो तेव्हा ते मसाल्यात छान परतून घ्यायचं. आणि आता मला म्हणजे पातळ भाजीच पाहिजे होती म्हणून मी ह्याच्यात पाणी टाकलं, थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण नंतर टाकलं आणि कोथिंबीर. एक नंबर अशी मटकी बटाटा वाटाण्याची भाजी म्हणजे लागते बरं का. जर तुम्हाला सकाळची टिफिनला द्यायची असली ना तर सगळीजण आवडीनं खातात, मुलंसुद्धा खातात.
तर आता इथं शेंगदाण्याचं कूट पहिल्यांदा करून घेते. का शाबू तेवढा मी आठवणीनं, म्हणजे सकाळी काम करत करत 10 वाजता मला आठवलं की आज भूक लागणार, कारण काल पण देवाला गेलेलो, गडबड, रात्री आल्यावर कंटाळा थोडासा कुठे, तर मी भात खाऊन झोपलेले, मग मला खरं त्याच्यामुळे भूक लागलेली. म्हणून मग इकडे बघा, ज्या दिवशी डोकं धुईल ना त्या दिवशी ना केसांचा असा प्रॉब्लेम असतो, सगळीकडे केस घावत असतात. तर आजच डोकं धुतलं. प्रवासात तर मी कधीही आले ना तर नेहमी दुसऱ्या दिवशी डोकं धुते, कारण माझ्या केसांचा इतका जो पुंजका म्हणजे काय बोलायलाच नको, धूळ वगैरे जाते नेहमी, त्याच्यामुळे केस मी धुते. तर इकडं शेंगदाण्याचं कूट केलं, जे की आता मला ह्या रस्सा भाजीला पण लागणार आहे. आणि लगेच कढई गरम होती तीच आता गॅसवरती ठेवली आणि साध्या सोप्या पद्धतीने आपली नेहमीची खिचडी आणि ह्याच्यात कूट पण टाकलं आणि थोडंफार कोथिंबीर पण टाकली. अशा पद्धतीने रस्सा भाजी केली. जसं की म्हटलं मिस्टर दुपारी जेवायला येणार होते म्हणून ती भाजी करावी लागते, नाहीतर असं दुपारचं काय नसतं. आणि कधी कधी असं सगळं किचन वगैरे आवरलं ना नंतर करायचं, त्याच्यावर खूप कंटाळा येतो. पण आता पर्याय नव्हता, माझ्याच पोटाला ते खायचं होतं. तर इकडे बघा खिचडी वगैरे झाली आणि आज मोकळी छान झाली आणि एकटीच खाणार होते म्हणून अगदी थोडीशी केलेली आणि मिरची ह्याच्यावरती मिक्सरवरती ना वाटून टाकलेली आहे. मग मला अशी चटपटीत खिचडी म्हणजे पोट भरतं जरा तिखट खाल्लं की. इकडे बघा मस्त असं हे कालवणसुद्धा शिजलेलं होतं. तर आता आम्ही तर कालवणच म्हणतो, ते पण शिजलेलं. आणि आता डिरेक्टली भेटते मी तुम्हाला संध्याकाळी. तर संध्याकाळचा चहा ठेवलेला आहे. उपवास असला की मी चहा घेते, पण हा बिना साखरेचा ताईनो चहा आहे. थोडंसं दूध, थोडंसं पाणी आणि चहा पावडर प्यायला सुरुवात करा. बघा बिना साखरेची सवय सगळ्याची लागते. एकदा आपण केलं ना तर बऱ्यापैकी. दुपारी मी थोडं इकडे नारळ फोडून खोबरं खाऊन घेतलेलं आणि गूळसुद्धा चिरून ठेवलेला. म्हटलं काल महालक्ष्मीच्या इथं गेल्यावर नारळ ओटीत दिलता ना, तर ते जेव्हा आपण देवाच्या पशी गेलो आणि कुठला नारळ आपल्या ओटीत आला तर त्याचा गोड पदार्थ करून लगेचच खायचा. मग आज चतुर्थी होतीच, मग म्हटलं चला त्याचंच मोदक करून टाकावं. आणि इकडे आता मी चहासुद्धा घेतला. जी काही लाल माटाची भाजी होती ना तीसुद्धा चिरून धुवून ठेवलेली. बऱ्यापैकी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करून ठेवलेली. आणि आता इकडे बघा आदितीला ना आज ताप आलाय, खोकला आलाय, कालच्या प्रवासाचा परिणाम, पोरीसुद्धा आलेल्या. तर तेच झालं. आणि इकडे बघा तिथून कोल्हापुरातनं ना आदितीला ही चप्पल आणले आणि दोघींना अगदी बघा साधे साधे टी शर्ट असतात ना, प्लाझो टी शर्ट रेग्युलर यूजचे छान होते. तिथं 100 रुपयाला एक शर्ट एक प्लाझो, म्हणजे एक 100 रुपयाला प्लाझो आणि एक शर्ट 100 रुपयाला, असं दोघींना मिळून एक एक दोन दोन आणलं रेग्युलर यूजला, म्हटलं असू देत. आणि आता तीसुद्धा झोपलेली होती. चहा वगैरे घेऊन झालं. चप्पल कशी वाटली आधी तिची. आम्ही कायम कोल्हापूरला गेलो ना कोणाला तरी कोणाला चप्पल आणतोच. आणि मग माझा चहा पण घेऊन झाला. आणि बघितला सगळे स्वेटर सगळं धुवून काढलेलं, म्हणजे काल प्रवासात पहाटे गेलेलो आणि बसमधनं गेलेलो, त्याच्यामुळे ते बसमधले कपडे तर बिलकुल ठेवत नाही. मी तर बाहेर बसमधनं गेली ना तर सगळं धुते, पर्स इवन मोठीच्या मोठी नेलेल्या पिशव्या पर्स सगळं मी धुवून टाकते, तेव्हाच मला बरं वाटतं. त्याच्यामुळे आज कपडे पण भरपूर धुवून टाकले. आणि आता संध्याकाळचं थोडंसं रुटीन मी इकडे शेअर करते. जसं की चतुर्थी पण चंद्रोदय खूप लेट म्हणजे तसा लेट नाही, 9 वाजता, पण इकडे म्हटलं चला स्वयंपाक उरकून घ्यावा, नंतर मग होमवर्क वगैरे पोरींचा असतो. आणि आधी तीसुद्धा अशी तापलेली होती, खोकत होती. मग म्हटलं उरकून बसलेलं आपलं बरं, पोरांचं परत काय असतं इकडं तिकडं लक्ष देणं म्हणून. तर इकडे साध्या सोप्या पद्धतीने बघा मी सारण असं बनवते मोदकाचं. तूप थोडंसं टाकलं आणि त्याच्यात जे काही खोवलेलं खोबरं आणि गूळ आहे तो टाकला आणि फक्त परतून घ्यायचं, बास झालं. मी वेलची पूड वगैरे घालत नाही कारण मुलांना आवडत नाही ती टेस्ट. हे सगळं करता करता हे काम मला आज दुपारीच करायचं होतं. सगळे कडधान्यांचे मोड आलेले ना, अजिबात मोड ना फ्रीजमध्ये नव्हते, नाहीतर माझ्याकडं नेहमी असतात. कारण मला सकाळची कधी कधी गडबड अशी असते ना डब्याची की मला सुचत नाही काय करावं. मग मटकी वगैरे दिसली तर कुठे उसळ डब्याला किंवा असं काय भिजवलेले कडधान्य जेव्हा असतात ना तेव्हा अशा पद्धतीने दिलं ना खूप बरं पडतं. हे दुपारी काम करायचं होतं पण ते लक्षातनं गेलं, मग आत्ता आठवलं. तर हे तीन म्हणजे ते हिरवे आपले बघा साधे चणे असतात ना काळे, एक छोले आणि ते आपले नेहमीचे हरभरे डाळीचे, तर तसले मला डीमार्टमध्ये ग्रीन कलरचे भेटले म्हणून मी घेऊन आली आणि ते सुद्धा आता भिजवले. बघू त्याची टेस्ट कशी लागते. आणि अख्खे मूग आणि मटकी ह्या तीन गोष्टी मोड्याला आता भिजवलेल्या आहेत आणि मग ते पण साईडला ठेवून दिलं. इकडे सारण पण तोपर्यंत झालं आणि जी काही भाजी होती ना तीसुद्धा तयार झाली. तर अशा पद्धतीने बघा सारण अगदी नारळ ओटीला आलेला छोटासा होता, पण नको त्याला हात लागायला कुठे कुठला, म्हणून मी आपलं ते करून टाकलं. तर इकडे भाजी आत्ता करते मी, कढई ठेवलेली तापायला, मला वाटलं भाजी तयार झाली. तर काही नाही, लाल माठाची भाजी करताना फक्त ना थोडंसं लसूण आणि मिरची ठेचून घालायचं, काही दुसरं घालायचं नाही. जशी आपण तांदळीची भाजी करतो ना तशी सेम करायची. तेलात लसूण मिरची ठेचून घालायचं आणि स्वच्छ धुतलेली ती भाजी घालायची, थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि भाजी बारीक गॅसवरती शिजून द्यायची. खूप छान लागते भाकरीबरोबरसुद्धा. आणि मी ती करून ठेवली. आता तिन्हीसांचं टायमिंग झालेलं होतं आणि म्हटलं चला दिवाबत्ती करूया. सकाळीसुद्धा मी गणपतीची आरती करते आणि चंद्रोदय झाल्यानंतर पण संध्या म्हणजे पूजा ती करावीच लागते. आता ज्यांच्या घरी चतुर्थी करतात सगळेच इवन करतात, ज्यांच्या घरी उपवास नसतील ते सुद्धा म्हणजे चतुर्थी दिवशी ना चंद्रोदय झाला की मगच सगळ्या गोष्टी म्हणजे उपवास सोडतात, नैवेद्य दाखवतात. तर आता इकडे ना अगदी बघा 15च गोळे मी करून घेतले, कारण म्हटलं ना सारण थोडं होतं आणि सगळी जी काही आहे ती मोदकाची तयारी मी करून ठेवली. आणि कणिकसुद्धा आज खूप थोडी मळली, कारण वरण भात केलेले. आता आधी ती तर खोकते तापले, काय माहिती किती खाते. आणि अनुष्काचं पण थोडंसं वरण भात संध्याकाळी आणि मोदक खाल्ला तरी तिचं होतं, म्हणून मी आज पातळ रस्सा भाजी केली नाही. आणि जी काही दुपारी रस्सा भाजी केली तुम्ही बघितली ना, बटाटा आणि वाटाणा, त्यातली थोडी म्हणजे नाही म्हटलं तर छोटं अर्धं पातेलं ना शिल्लक होती, मग ते कालवण बस झालं आणि वरण भात झाला, भाजी आहेच म्हणून दुसरं केलेलं नाही काय. आणि आता इकडे मोदकसुद्धा एवढे 10-15 होते म्हणूनच ते उभा राहून केले, नाहीतर मग मी खाली बसून करते. तर इकडे बघा मोदक छान एक 15 मिनटं 15-20 मिनटं उकडले आणि मस्त लुसलुशीत मोदकसुद्धा झालेले होते. आणि इकडे संध्याकाळचा जो काही मेनू बघा, इकडे लाल माठाची भाजी छान झालेली. ह्या सकाळच्याच चपात्या आहेत, भात डाळ आणि मोदक असं संध्याकाळचं नैवेद्याचं ताट होतं. चला व्हिडिओचा मी इथं.